आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टी व्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
निलेश लंके प्रतिष्ठान आणि टाकळी ढोकेश्वर गटाचे नेते रवींद्र राजदेव यांच्या संकल्पनेमधून आयोजित भव्य आरोग्य शिबिर आणि रेशन कार्ड कॅम्पला खासदार लोकनेते डॉक्टर निलेश लंके यांची विशेष उपस्थिती लाभली आहे. कटारिया मंगल कार्यालय, टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी सकाळी अकरा वाजता झालेल्या या शिबिरामध्ये ग्रामीण जनतेसाठी मोफत वैद्यकीय तपासणी, औषध वितरण आणि अल्पदरात शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. तसेच रेशन कार्ड कॅम्पद्वारे गरजूंना आवश्यक सुविधांचा लाभ मिळालाय. कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे प्रवक्ते मोहनराव रोकडे, ज्येष्ठ नेते भागुजी झावरे, म्हसोबा झाप सरपंच प्रकाश गाजरे, रवींद्र गायखे, उद्योजक सचिन गोडसे, संदीप ठाणगे, दादा शिंदे, पोपट गुंड, अमोल उगले, उपसरपंच रामभाऊ तराळ, गणेश झावरे, युवा नेते बबलू झावरे, मंगेश सोनुळे तसेच रवींद्र झावरे, रवींद्र ठोकळे, महादू भालेकर, दत्तात्रय निवडुंगे, सूर्यभान ठाणगे, योगेश वाळुंज, दिलीप मोरे, श्रीरंग रोकडे, जयवंत वाळुंज, गोरख वाळुंज, प्रसाद नवले, संदीप गुंजाळ तसेच doctor Gaurav Haral, doctor Uday Barve, doctor Shivaji Khemnar, doctor Swapnit Deshpande, doctor Venkatesh Yadav, doctor Atul Bande, doctor Shivaji Manchare, doctor Dattatray Datri यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिबिरामध्ये मुतखडा, मूळव्याध, हर्निया, अपेंडिक्स यासारख्या आजारांची तपासणी आणि उपचार करण्यात आले. स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचं स्वागत केलंय. खासदार डॉक्टर निलेश लंके यांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमामधनं रवींद्र राजदेव यांनी सामाजिक बांधिलकी जपत ग्रामीण भागामधील जनतेसाठी केलेल्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.
टाकळी ढोकेश्वर असेल, ढोकी असेल, बोंद्रे असेल, काकणेवाडी असेल, तिकोल असेल किंवा वासुंदा असेल, या गावांसाठी आम्ही रेशनिंग कार्ड, आधार कार्ड, बांधकाम कामगार कार्ड या संदर्भात कॅम्प आयोजित केलेला आहे. ज्याचं रेशनिंग कार्ड फाटलेलं आहे, ज्याचं रेशनिंग कार्ड तुटलेलं आहे, ज्याच्या रेशन कार्डमध्ये नाव ऑनलाईन करायचं आहे, ज्याच्या रेशन कार्डमध्ये नाव ऑनलाईन कमी करायचं आहे, असे सर्व संपूर्ण कामं आम्ही या ठिकाणी रेशनिंगच्या माध्यमातून करणार आहोत. त्यासाठी हा कॅम्प घेतलेला आहे. आज टाकळी ढोकेश्वर गटामध्ये टाकळी ढोकेश्वर या गावात आम्ही मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं आणि या शिबिराचं उद्घाटन आपल्या अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे लाडके खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. या शिबिरामध्ये अपेंडिक्स असेल, हर्निया असेल, मूळव्याध असेल किंवा मूतखडा असेल, या आजारावरील तज्ज्ञ डॉक्टर आम्ही या ठिकाणी आमंत्रित केलेले आहेत. यामध्ये पुणे, मुंबई, अहिल्यानगर येथून डॉक्टर आलेले आहेत आणि उद्घाटन झाल्याच्या नंतर या कॅम्पला प्रचंड असा प्रतिसाद ग्रामस्थांचा मिळालेला आहे.
आम आज आमचे मित्र आणि सहकारी मार्गदर्शक आर आर राजदेव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे नेते लोकनेते खासदार निलेश लंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आर आर या ठिकाणी भव्य शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे टाकळी ढोकेश्वरमध्ये. म्हणजे तसं वास्तविक जर बघायला गेलं तर आपल्या इकडे जो आदिवासी पट्टा आहे, म्हणजे आपल्या टाकळी ढोकेश्वर गटामध्ये ठिकठिकाणी पळशी असेल, आमचं इकडे खाली म्हणजे मुसळापा असेल, पोखरी असेल, हा सगळ्यात जर बाप आपण चिखलीचा भाग असेल वासूनचा, हे सर्व सर्वच या ठिकाणी आदिवासी जे काही वस्ती आहेत त्या ठिकाणी आपले जे ओपनचे लोक ते हॉस्पिटलला जातात, पण असे आदिवासी बांधव या ठिकाणी जात नाहीत. त्यासाठी त्या लोकांसाठी ही आजची जी काही आरोग्य शिबिराचं जे काय ते या ठिकाणी उत्तम संधी आहे. म्हणजे माफक दरामध्ये या ठिकाणी ऑपरेशन या ठिकाणी आज आपण या शिबिराच्या माध्यमातून करतोय. म्हणजे आमच्या आरामांनी खूप टाकळी ढोकेश्वर गटामध्ये याच्या आधी खूप चांगले शिबिर या ठिकाणी घेतलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीचं खूप चांगला प्रतिसाद लोकनेते खासदार निलेश लंके साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी या शिबिराचं उद्घाटन झाले. आणि आता तुम्ही आतमध्ये बघत असाल तर खूप चांगल्या पद्धतीनं लोकांचा देखील या रुग्णांचा या ठिकाणी प्रतिसाद आहे आणि आमच्या आराध्यांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद मानतो.
राजकारणात आपण रेसच्या घोड्यासारखं राहिलं पाहिजे. रेसचा घोडा कधी रुकता बी नाही, कधी थकता बी नाही, तसं राहिलं पाहिजे. मला एक प्रकाश आहे, मी तर बिनखर्च काम करतो, प्रॅक्टिकल काम करत असतो. का आपण काम करतो म्हणून लोकांचे दुःख समजतात, लोकांच्या अडचणी समजतात. आधी बऱ्यापैकी हरा डॉक्टरांना माहिती आहे. मी एखाद्या पेशंटला जरी भेटायला आलो तर त्याच्या अख्ख्या हॉस्पिटलच्या पेशंट लोकांना भेटत असतो. कारण त्या पेशंट पशी गेलं त्याचे दुःख कळतात हो, त्याच्या अडचणी कळतात. आणि त्याला आपल्यासारख्या मग एखाद्या मुख्यमंत्री सहाय्याचा निधी म्हणा, पी एम रिलीफ फंडातून त्याला सांगता येतं हे असं असं डॉक्युमेंट दे, तुला मदत करतो. याच्यातून काही नाही झालं तर डॉक्टर साहेबांना विनंती करतात, डॉक्टर साहेब आपल्याला मदत करा, या पेशंटला मदत केली जाते. आपल्यासारख्यांनी शब्द टाकले ते पण ऐकत आहेत. हरा डॉक्टरांनी इथं व्यासपीठावर म्हणून सांगत नाही. ज्यावेळेस कोविडची महामारी आली भाळवणीमध्ये भाळवणीचं आपलं कोविड सेंटर चालू होतं, त्यावर डेली व्हिजिट करायची, बरोबर आहे डॉक्टर? डेली आपल्या कोविड सेंटरला व्हिजिट करायची. आणि एक भांडगाव त्या परिसरातलं एक पेशंट होतं, त्या पेशंटचं काहीतरी तीन साडेतीन लाख रुपये बिल झालं. त्यांच्या लक्षात आहे काय माहीत नाही, तीन साडेतीन लाख रुपये बिल झालं आणि त्या पेशंटची परिस्थितीच नव्हती. आमच्या सुनील कोकरेंनी डॉक्टर साहेबांना सांगितलं, डॉक्टर साहेब या पेशंटची परिस्थितीच नाही, ते सगळ्या बिला बिलाला आळा मारलं त्यांनी. आणि ते सगळ्यात महत्त्वाचं असतं. आता हरा डॉक्टर काय शून्यातून, त्यांचे वडील शिक्षक होते, शून्यातून केलं ना, ज्यांची पिढ्यानपिढ्या चालू आहे ते ठीक आहे, पण आपल्याला जाणीव ही सगळ्यात महत्त्वाचं. हे जाणीव असं. आता खेमनर डॉक्टर एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेले पुढे खेमनर डॉक्टर, त्यांना जाणीव ना, म्हणून अरे कॅम्प घेतले. आता इथं कॅम्प घेणारे काय, हे कॅम्प घेणारे समजा आता देशपांडे डॉक्टर आहे, आपले खेमनर डॉक्टर आहे, हे कॅम्पमध्ये का सहभागी झाले? त्याला आपण आपला व्यवसाय करीत असताना, आरोग्य सेवा करीत असताना खऱ्या अर्थाने ग्रामीण भागात जिथं सेवेची गरज आहे त्या ठिकाणी जाऊन जर आपल्याला सेवा करण्याची संधी एक दिवस जर मिळत असेल, हे आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळं ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. एक स्वतःची एवढं मोठमोठे हॉस्पिटल सोडून का आले इथं? चला बुवा, आपण आपल्या लोकांची सेवा केली, हे सगळे आपल्या आरोग्य विभाग.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.